आणि जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन ऑडियन्सपर्यंत सकाळचं लाईव्ह पोचत असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा. कसे आहात सगळेजण? नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? आणि आपण लाईव्हला आलेलो आहोत. सकाळ सकाळचे वाजलेले सात आणि बघूया आजच्या सकाळच्या लाईव्हमध्ये कोण कोण उठलेले आहेत. रविवार आहे स्पेशल, एवढ्या सकाळी ॲक्च्युली कोण उठत नाहीत, पण आपण सकाळचे लाईव्ह येण्याचं कारण तर हेच आहे की बघा सकाळ सकाळ कोण कोण मंडळी उठलेले आहेत आणि त्यांच्यापर्यंत आपल्याला पोचायचं होतं, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन प्रेक्षक मंडळी जे सकाळचे जागे असतात त्यांच्यापर्यंत आपल्याला सहज पोचता येईल. नमस्कार, मी कोकणचा नानू आपल्या सकाळच्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. मंडळी, कुठून पाहताय आणि कसे आहात सगळेजण हे लाईव्हला जॉईन झाल्यावर तुम्ही मला नक्की कळवा. नवीन नवीन मंडळी आपल्या लाईव्हला जॉईन होत असतात. आपण सकाळची लाईव्ह चालू करण्यामागचं एकच कारण आहे, थंडी भरपूर आहे. तुमच्याकडे जर थंडी असेल ते सुद्धा कळवा. कुठच्या कुठच्या शहरातून गावातून बोलताय पाहताय हे जर कमेंट केलं तर आपल्याला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. शुभ सकाळ, जय श्रीराम सगळ्यांना. सकाळची वेळ आहे, मला माहिती आहे सगळे गाढ झोपेतून उठलेले असतात सकाळ सकाळ. कोणी सात वाजता एवढं लवकर, कोणी आजकाल उठत नाहीत, पण आपण असंच सहजच लाईव्ह आलो, म्हटलं बघूया आज किती जण जागे आहेत सकाळ सकाळ. तर त्याच्यासाठी लाईव्ह आलो. थंडी पण भरपूर आहे आणि जाता जाता मंडळी एक लाईक करून नक्की जावा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण डॉल्फिन सफारीची व्हिडिओ अपलोड केलेली आहे आणि सकाळ सकाळच डॉल्फिन सफारीला जातात, म्हणजे साधारण सकाळी सात वाजताची बोट असते किंवा आठ वाजताची. तर त्याच्यामुळे आपण आज म्हटलं की लाईव्हला जाऊन बघूया कोण कोण सकाळी लवकर उठलेत नवीन प्रेक्षक मंडळी आणि आपले सर्व आधीचे प्रेक्षक मंडळी. तर मंडळी तुमचं नाव आणि गाव मला सांगितलं तर सो सोपं होईल बोलायला. कोण कोण लवकर उठलेत नवीन प्रेक्षकांनी सबस्क्राईब करा. तेरा हजार सबस्क्रायबरचा आपला टार्गेट आहे. नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम, शुभ सकाळ, हर हर महादेव. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळेजण? आणि लाईव्ह येण्याचं कारण मुख्य आहे की सकाळचे कोण कोण मंडळी लवकर उठलेत आणि तुम्हाला जर आपल्याशी बोलायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि खाली ओट दिलेले आहेत, न्यू सबस्क्रायबर उठलोय आम्ही, चॅट करायला आवडेल, आधीच सबस्क्राईब केलंय, चॅट नाही करणार, सबस्क्राईब करू आणि लाईव्हला येऊ आणि जाऊ. तर येऊ आणि जाऊ हा ऑप्शन आहे तो कारण सगळ्यांना लागू होतो. जेवढे जेवढे मंडळी येतात ते न बोलता जातात, त्याच्यामुळे मग मला समजत नाही की कोणाजवळ बोलायचं, कारण जे मंडळी आपल्याला लाईव्हला जॉईन असतात त्यांच्याशी बोलायला आपल्याला सोपं जातं. नाव गाव जर त्यांचं माहिती पडलं किंवा ते कुठून बोलतात त्याची जर त्यांनी स्वतःहून माहिती सांगितली तर आपल्याला पण बोलायला सोपं जातं. तर नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, हर हर महादेव, जय श्रीराम. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? ला लाईव्हला तुम्ही जॉईन झालेला आहात आणि कुठून बोलताय आणि तुमचं सकाळी लवकर उठलेला आहात तर काय विषय आहे हे जर कमेंट करून सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला, संवाद करायला सोपं होईल. जाता जाता म्हणजे एक लाईक करून नक्की जा सगळ्यांनी. आणि सकाळचं लाईव्हला यायचं कारण म्हणजे आपल्या चॅनलवरती काल आपण डॉल्फिन सफारीची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती पाहिली नसाल तर तुम्ही जाऊन नक्की पहा. कोण कोण सकाळी लवकर उठलंय हे पाहण्यासाठी आपण आज लाईव्ह आलेलो आहोत. थंडी जाम आहे इकडं मुंबईमध्ये. तुम्ही कुठच्या गावातून बोलताय आणि तुमच्या गावात पण थंडी आहे का किंवा शहरात तुमच्या थंडी आहे का भरपूर, हे कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव. हे लाईव्ह जेवढ्या जेवढ्या सर्व नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचतंय त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आधीच सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या चॅटच्या सेक्शनमध्ये एक पोल ठेवलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही वोट नक्की करा. तर मंडळी कसे आहात सगळेजण आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. आपण प्रेक्षकांसाठी पोल ठेवला होता आणि त्याच्यामधून आपल्याला सांगितलं की तुम्ही सकाळच्या सात वाजताच्या दरम्यान जर लाईव्ह आलात तर आम्ही तुम्हाला भेटू. तर त्या सगळ्या मंडळींनी नक्की लाईव्हला जॉईन व्हा. सोळा जण लाईव्हला येऊन गेलेले आहेत, आता नऊ जण बाकी आहेत. तर नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम. सकाळचं देवाचं नामस्मरण करणं हे चांगलं असतं, त्याच्यामुळे आपण सतत देवाचं नामस्मरण करत असतो. कामाधंद्यातून वेळ मिळेल तसे देवाची पूजा अर्चना करत असतो. नमस्कार सगळ्यांना, पंधरा जण लाईव्ह आहेत. जय श्रीराम सगळ्यांना, शिव सकाळ, जय शिवराय. मंडळी कोण कोण लवकर उठलेत हे पाहण्यासाठी आपण लाईव्ह आलो होतो आणि खरंच तुम्ही खूप सगळे भरपूर जण ला सकाळी उठलेले असता, चांगली गोष्ट आहे. व्यायाम करणं, त्याच्यानंतरला वॉर्मअप करणं, योगा करणं शरीरासाठी खूप चांगलं असतं. कोकणात तर सगळ्यांनी सकाळच्या हवेत फिरायला जायला पाहिजे. चौदा जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना. मंडळी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव नक्की सांगा, जेणेकरून मला तुमच्याशी संवाद करायला सोपं होईल. आणि कुठून बोलताय तुम्ही किंवा कुठून पाहताय आपल्याला हे कमेंट करायला विसरू नका.
सोळा जण लाईव्ह आहेत. शुभ सकाळ सगळ्यांना. जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव. मंडळी नमस्कार. तुम्ही कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या जर लाईव्हमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवरती आधी जोडले गेले असाल कधी तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण कोकणातून बिलॉंग करतो आणि कोकणामध्ये खूप सारे लोक आपल्याकडे सपोर्टिव्ह आहेत, कोकणाच्या बाहेरची लोक सपोर्टिव्ह आहेत. चौदा जण लाईव्हला आहेत. तुम्हा सगळ्यांचं आपल्या या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोण कोण लवकर उठलेत नवीन प्रेक्षकांनी नक्की कमेंट करून सांगा आणि जे आता आपल्याशी पाहतायत किंवा बोलू इच्छित आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगावं की तुम्ही कसे आहात, कुठून बोलताय, जेणेकरून मला तुमच्याजवळ संवाद करायला सोपं होईल. अकरा जण झालेले आहेत आणि साधारण नवीन नवीन मंडळी जॉईंट होत आहेत आणि जात आहेत. साधारण आपल्याकडे चॅटला जे ऑप्शन आहेत ते तुम्ही नक्की वोट करा. कोण कोण लवकर उठलेत नवीन प्रेक्षकांनी सबस्क्राईब करा. तेरा हजार सबस्क्रायबरचं टार्गेट आहे. न्यू सबस्क्रायबर उठलोय आम्ही, चॅट करायला आवडेल. आधीच सबस्क्राईब चॅट नाही करणार, सबस्क्राईब करू, लाईव्हला येऊ आणि जाऊ, असे जे जर शेवटचा ऑप्शन आहे तो तुम्हा सगळ्यांसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. कारण येत आहेत आणि पब्लिक सगळे फक्त जातात, आपल्याशी बोलत कोण नाही. जर बोललात तर आपल्याला तुमच्याशी संवाद करायला सोपं होईल, जेणेकरून तुमच्यापर्यंत ज्या नवीन व्हिडिओ येतात त्याच्यात मला आणखीन चांगल्या नवीन व्हिडिओ घेऊन येता येतील. काही प्रेक्षक मंडळी असतात त्यांच्याकडे संदर्भासहित गोष्टी असतात, पण ते स्वतः त्या शूट करू नसतात शकत, म्हणून ते आपल्याला सांगतात. मग आपण त्याच्यातून संदर्भ समजून घेऊन त्या व्हिडिओ अपलोड करतो. जर तुम्हाला सुद्धा काही गोष्टी सुचत असतील, कथा कथन, काही स्टोरीज माहिती असतील किंवा कॉमेडी व्हिडिओबद्दल तुमचं काही म्हणणं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपण त्याच्यावरती काम करू आणि चांगल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर कोण कोण सकाळी लवकर उठलेत हा आपला प्रश्न होता आजच्या पोलचा, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचं नाव गाव जर आपल्याला सांगितलं तर मला तुमच्याजवळ बोलायला, संवाद करायला सोपं होईल. थंडी फारच आहे, फार म्हणजे हिशोबाच्या बाहेर आहे इकडे मुंबईमध्ये. आणि सकाळ सकाळ कामावरती ज्या मॉर्निंगची शिफ्ट असते आपली, झोप पण आले, भरपूर झोप आले, पण झोपू नाही शकत, आता कामावरती आलेलो आहे मी. नमस्कार सगळ्यांना. सात जण बाकी आहेत मंडळी. आणि लाईव्ह हे तुमचं शेअर करा, आपल्या चॅनलचे व्हिडिओ जाऊन आपल्या चॅनलवरती नक्की पहा. आजचा रविवारचा दिवस आहे. आजच्या रविवारच्या दिवसात आपण थोड्या वेळाने पुन्हा नऊ ते नऊच्या दरम्यान लाईव्हला येऊ, जेणेकरून मला तुमच्याजवळ संवाद करता येईल, बोलता येईल आणि तुम्ही सुद्धा आपल्याशी जोडले जाल. जे जे नवीन नवीन मंडळी आहेत त्या सगळ्यांनी आपल्याशी चॅट करायचा विचार केला तरी बोलू शकता, कारण नवीन मंडळी आपल्या चॅनलवरती जेव्हा जोडले जातात तेव्हा त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय पाहायला मिळेल, चांगली गोष्ट प्रथम, तर ते देण्याचा आपण प्रयत्न करतो.
आपलं एक नातं अनोळखी असलं तरी व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्याजवळ ओळख निर्माण झालेली आहे आणि या ओळखीला आपण चांगल्यामध्ये झोप आले जाम. या ओळखीचं आपण चांगल्या संवादामध्ये रूपांतर करू शकतो, जेणेकरून तुमच्याशी मला बोलता येईल, कॉन्टॅक्ट करता येईल, नवीन नवीन व्हिडिओचा तुमच्याकडून एक संदर्भ घेता येईल, जेणेकरून मला सुद्धा सोपं होईल की चांगल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवाव्या, नवीन व्हिडिओ घेऊन याव्या. आणि आता सुद्धा मी शूट करणार आहे थोड्या वेळात आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. की सकाळी तुम्ही कोण कोण उठले ते कमेंट करून नक्की सांगा. दहा जण लाईव्हला जॉईंट आहेत. नमस्कार सगळ्यांना, हर हर महादेव, शिवसकाळ. सगळ्यांनी जय श्रीराम लिहायला विसरू नका कमेंटमध्ये. सहा जण जॉईंट आहेत आणि तुम्ही जर आपल्याला पाहत असाल तर कमेंट करायला नक्की विसरू नका. तुमचं नाव गाव जर सांगितलं मला तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. मंडळी, जिद्द ना सोडली झेप घेतली आकाशी, जिद्द ना सोडली लढलो आणि थकलो मी, झेप घेण्या आकाशी. नमस्कार, आठ जण लाईव्हला जॉईंट आहेत आणि मंडळी तुमचं नाव गाव सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल, संवाद चांगला घडेल, जेणेकरून त्या संवादामधून काही गोष्टी आपल्याला शिकता येतील आणि तेच मग पाहिजे असतं आम्हाला. मंडळी, नवीन नवीन व्हिडिओ बनवत असताना प्रेक्षक मंडळी आपले व्हिडिओ पाहतात की नाही किंवा त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात की नाही, या व्हिडिओ सगळ्या गोष्टींची माहिती करणं हे एका व्हिडिओ क्रिएटरचं काम असतं आणि तुमच्यापर्यंत पोहोचणं आपलं प्रथम काम असतं. तर मंडळी तुम्ही कसे आहात सगळेजण, आणि जर आपली व्हिडिओ पाहिली नसाल तर नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल मंडळी तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाच जण लाईव्हला जॉईंट आहेत. नमस्कार सगळ्यांना, तुमचं नाव गाव आणि कुठे राहत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि कसे आहात तुम्ही सगळेजण हे जर आपल्याशी बोललात तर मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला सोपं होईल. तिघजण लाईव्हला आहेत. जिद्द ना सोडली झेप घेतली आकाशी, लढलो अन झटलो मी, फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी, मातीला का विठ्ठला तू वेडा कुंभार.
फिरत्या चाकावरती देशी, फिरत्या चाका वरती देशी, मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार, आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सकाळ सकाळ स्वागत आहे. कोण कोण लवकर उठलेत किंवा नवीन प्रेक्षकांनी सबस्क्राईब करा असा आपला जो कॅप्शन होता त्याला खूप जण ला लोक लाईव्हला जॉईन होऊन गेलेले आहेत. तर मंडळी तुम्ही कुठून पाहताय हे कमेंट करून जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. दोन मंडळी लाईव्हला आहेत आणि ते कदाचित ओळखीचे असणार. जे आपली ओळखीची मंडळी असतात ते आपल्याशी पाहत असतात पण बोलत नाहीत. ठीक आहे, चला चला लाईव्ह आपण संपवूया. धन्यवाद. भेटूया अशाच दुसऱ्या लाईव्हमध्ये. तुर्तास मी व्हिडिओ बनवतो आणि तुमच्यापर्यंत शेअर करतो. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.